साधारण पावणे दोनशे वर्षांचं ब्रिटिशांचं साम्राज्य मोडीत काढत हिंदुस्थान स्वतंत्र झाला होता. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसचा सूर्योदय झाला आणि पारतंत्र्याचा काळोख दूर सारीत पहाटेची सोनेरी किरणं हिंदुस्थानच्या धर्तीवर पडली. आणि याच सोनेरी किरणात कोल्हापुरात तांबड्या मातीच्या कुस्तीच्या आखाड्यात एक पहलवान कुस्तीचा सराव करीत होता. कुस्तीतले डावपेच शिकत होता. नाव होतं खाशाबा दादासाहेब जाधव. वडील दादासाहेब उत्तम कुस्तीपटू होते. त्यांनी पाचव्या वर्षापासूनच या छोट्या खाशाबाला कुस्तीचे धडे दिले. हा पट्ट्या इतका चपळ निघाला की आठव्या वर्षापासूनच भल्या भल्यांना कुस्तीत लोळवू लागला. कराड येथील टिळक हायस्कूलमध्ये प्राथमिक शिक्षण पूर्ण करून महाविद्यालयीन शिक्षणासाठी खाशाबा यांनी कुस्तीची पंढरी कोल्हापूर गाठले. राजाराम महाविद्यालयात प्रवेश घेतला. याच काळात कैलासवासी बाबुराव वाळवडे आणि बेलपुरी गुरुजी यांनी खाशाबा यांच्या अंगातील कुस्तीचे गुण हेरले. खाशाबा कुस्तीच्या आखाड्यात दिवस रात्र घाम गाळू लागले आणि साल उजाडले एकोणीसशे अठ्ठेचाळीस. खाशाबा जाधव यांची ऑलिम्पिक स्पर्धेसाठी फ्लायवेट गटात निवड झाली होती. कंटाळवाणा बोटीचा प्रवास करीत खाशाबा लंडनला पोचले आणि तिथलं वातावरण, गादीवरची कुस्ती या परिस्थितीशी जुळवून घेणं मात्र त्यांना कठीण गेलं. पण हिंदुस्थानच्या या पहलवानानं पहिल्याच सामन्यात ऑस्ट्रेलियन मल्लाला काही मिनिटातच चितपट करून प्रेक्षकांना अचंबित केले. पण लाल मातीत कुस्तीचे डाव टाकणाऱ्या या पहलवानाला गादीवरची कुस्ती जड गेली. लंडन ऑलिम्पिक स्पर्धेत बावन्न किलो वजनी गटात खाशाबा जाधव सहाव्या स्थानावर राहिले. हेही नसे थोडके, कारण याआधी हिंदुस्थानचा एकही कुस्तीपटू इथपर्यंत मजल मारू शकला नव्हता. खाशाबा जाधव मायदेशी परतले. खाशाबा जाधव मायदेशी परतले तेच मुळी पुढच्या ऑलिम्पिकचे स्वप्न घेऊन. पुढचे ऑलिम्पिक एकोणीसशे बावन्न साली फिनलँड देशाची राजधानी हेलसिंकी या शहरात होणार होते. खाशाबा जाधव यांनी कसून सराव सुरू केला. तिथली परिस्थिती आणि तिथल्या वातावरणाचा अभ्यास केला. त्यावेळी खाशाबा जाधव हे नाव हिंदुस्थानात अव्वल स्थानी होतं. पण कुस्तीत होणाऱ्या गटातटाच्या राजकारणाचा त्रास खाशाबा यांना त्या काळातही सहन करावा लागला. ऑलिम्पिक स्पर्धेत निवड होण्याआधी हिंदुस्थानच्या ऑलिम्पिक कार्यकारी मंडळाकडून सांगण्यात आले की मद्रास येथे झालेल्या राष्ट्रीय निवड प्रक्रियेत खाशाबा जाधव यांना एक गुण कमी मिळाला होता, ज्यामुळे ऑलिम्पिक निवडीसाठी त्यांच्या गुणांची बेरीज जुळत नव्हती.
खाशाबा जाधव कुस्तीचे राजकीय बळी ठरले होते. त्यांना कोणीतरी जाणून बुजून एक गुण कमी दिला होता. खाशाबा यांचे हेलसिंकी ऑलिम्पिक स्पर्धेचे स्वप्न धूसर होताना दिसत होते. खाशाबा यांनी शेवटचा प्रयत्न म्हणून पटियालाचे महाराज यांच्या दरबारात या अन्यायाविरुद्ध दाद मागितली. पटियालाच्या महाराजांना कुस्तीची प्रचंड आवड होती. त्यांना कुस्तीची जाण होती. त्यांनी खाशाबा यांच्या या तक्रारीकडे विशेष लक्ष घातले आणि ज्या विरोधी कुस्तीगारासोबत खाशाबांना एक गुण कमी मिळाला होता त्याच्यासोबत पुन्हा कुस्ती लावली. ऑलिम्पिक कार्यकारी मंडळ यांच्यासमोर हा सामना पार पडला. खाशाबा जाधव यांनी या विरोधी पहलवानाला चारी मुंडे चीत केले. खाशाबा जाधव विजयी झाले आणि हेलसिंकी ऑलिम्पिकचा मार्ग मोकळा झाला. पण अजूनही हेलसिंकी मात्र दूर होतं, कारण नुकत्याच स्वतंत्र झालेल्या या भारत देशाला ऑलिम्पिकचा खर्च परवडणारा नव्हता. त्या काळात हे क्षेत्र व्यावसायिक नव्हते. मग परदेशात जाण्याचा खर्च करणार कोण? हा भार उचलणार कोण? अशा वेळी खाशाबा यांना मदत म्हणून त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी, त्यांच्या गावातील लोकांनी वर्गणी गोळा केली. तरीही पुरेसे पैसे जमा होत नव्हते. आपल्या या विद्यार्थ्याला मदत म्हणून राजाराम महाविद्यालयाचे तत्कालीन प्राचार्य आणि माजी खासदार बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर यांनी स्वतःचे घर मराठा बँकेकडे गहाण ठेवून सात हजार रुपये कर्ज काढले. बाळासाहेब खर्डेकरांच्या या मदतीमुळे खाशाबा यांचे हेलसिंकीला जाणे निश्चित झाले आणि खाशाबा जाधव ऑलिम्पिकचे स्वप्न उराशी घेऊन मार्गस्थ झाले आणि खाशाबा हेलसिंकीला पोहोचले. सुरुवातीच्या दोनच दिवसात इतर खेळांसाठी आलेल्या भारतीय खेळाडूंनी नांगी टाकली होती आणि दिवस उजाडला तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न. भारतीय संघ व्यवस्थापक दिवाण प्रतापचंद आणि इतर सहकाऱ्यांना हेलसिंकी आणि युरोप पर्यटनाची घाई झाली होती. त्यांनी खाशाबा जाधव यांचा सामना कधी आहे याची साधी विचारणा सुद्धा केली नाही. उलट ते खाशाबाला फिरायला येतो का अशी विचारणा करत होते. पण खाशाबा जाधव मेडल जिंकण्याचे स्वप्न घेऊन हेलसिंकीला आले होते. लहानपणापासून तांबड्या मातीच्या आखाड्यात पाहिलेले स्वप्न उराशी घेऊन ते आले होते. ते व्यवस्थापक आणि सहकाऱ्यांना म्हणाले, तुम्ही जाऊन या, मी इथेच थांबतो आणि कुस्तीचे सामने बघतो. खाशाबांना समोरच्या खेळाडूंना पाहायचे होते, त्यांच्या ताकदीचा अंदाज घ्यायचा होता. संघ व्यवस्थापक हेलसिंकी शहर पाहण्यासाठी निघून गेले. खाशाबा जाधव कुस्तीचे सामने पाहत मैदानात बसले आणि एका सामन्यात दोन तीन वेळा मध्येच अनाउन्समेंट झाली, Next match Mister Khashaba Jadhav from India.
मैदानात कुस्तीचे डावपेच ओळखणारे खाशाबा यांना इंग्रजी तेवढी कळत नव्हती आणि इंग्रजी समजणारा एकही सहकारी सोबत नव्हता. त्यांना फक्त जाधव आणि इंडिया एवढंच समजलं आणि पुन्हा अनाउन्समेंट झाली, Mister Khashaba Jadhav from India, Mister Khashaba Jadhav from India. Khashaba ताडकन उठून उभे राहिले. माघार घेणे खाशाबा यांच्या स्वभावात नव्हते. ते धावत मैदानात पोचले, मॅटवर पाऊल टाकले आणि नशिबाने पहिला प्रतिस्पर्धी खेळाडू न आल्याने त्यांना बाय मिळाली होती. सावरायला थोडा वेळ मिळाला. त्यानंतर कॅनडाच्या खेळाडूचा त्यांनी पराभव केला. मेक्सिको आणि जर्मनीच्या खेळाडूंना खाशाबा यांनी चारी मुंड्या चीत केले. पंधरा पंधरा मिनिटाच्या अंतराने सलग पाच सामने खाशाबा जाधव खेळले होते. खाशाबा यांचा पुढचा सामना जपानच्या शोहो इशी या मल्लासोबत होता. ते खेळायला मॅटवर उतरले. इशीच्या ताकदीचा त्यांना अंदाज आला होता. गरज होती ती विश्रांतीची. नियमानुसार अर्ध्या तासांची विश्रांती मिळणे आवश्यक होते. पण या विरोधात दाद मागणार कोण? सोबतचा एकही सहकारी तेथे उपस्थित नव्हता. या सामन्यात पंचांचे अनेक निर्णय खाशाबांच्या विरोधात गेले. शरीर इतकं दमलं होतं की थोड्या वेळातच शून्य तीन असा खाशाबा यांना पराभव सहन करावा लागला. पुढे या इशीने सुवर्ण तर रशियाला रौप्य पदक मिळाले. हिंदुस्थानच्या खाशाबा जाधव यांना कांस्य पदकावर समाधान मानावे लागले. पण ऑलिम्पिकचे कांस्य पदक ही फार मोठी गोष्ट होती. बातमी संपूर्ण जगात गेली. हिंदुस्थानच्या कानाकोपऱ्यात लोकांनी रेडिओ आणि वर्तमानपत्रात ही बातमी ऐकली. स्वतंत्र हिंदुस्थानच्या इतिहासात पहिले ऑलिम्पिक पदक आले होते. एकच जल्लोष झाला. मायभूमीत परतलेल्या या पहलवानाच्या स्वागतासाठी खिल्लार बैलांच्या एकशे एकावन्न गाड्या सजल्या होत्या. गावकऱ्यांना, सहकाऱ्यांना आणि मराठमोळ्या जनतेला अश्रू अनावर झाले. सगळ्यांचा लाडका कुस्तीवीर ऑलिम्पिक पदक घेऊन आला होता. हिंदुस्थानचा झेंडा युरोपियन देशात मानाने फडकवून एक मल्ल आला होता आणि हा झेंडा फडकविणारा पहलवान गडी होता खाशाबा दादासाहेब जाधव. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत. प्रेरणा क्रिएशन्स माझी कविता या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ध्येयवेडी माणसे या सदरात आज स्वतंत्र हिंदुस्थानचे पहिले ऑलिम्पिक पदक विजेते पहलवान खाशाबा जाधव अर्थात केडी जाधव यांच्याविषयी जाणून घेत आहोत. खाशाबा जाधव यांचा जन्म दिनांक पंधरा जानेवारी एकोणीसशे पंचवीस रोजी सातारा जिल्ह्यातील कृष्णा नदीच्या काठी वसलेल्या गोळेश्वर या गावी झाला.
खाशाबा हे दादासाहेबांचे सर्वात धाकटे चिरंजीव होते. आई पुतळीबाई आणि दादासाहेब शेती करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवीत असत. दादासाहेब आणि त्यांचे वडील देखील कुस्तीचे शौकीन होते. ते तरुणांना कुस्तीचे धडे द्यायचे. संध्याकाळच्या वेळी दादासाहेबांच्या घरी कुस्तीचे डाव खेळले जायचे. त्यामुळे खाशाबा जाधव यांच्यावर कुस्ती संस्कार जन्मापासूनच होते. गावागावात भरणाऱ्या जत्रा, उरूसमध्ये कुस्तीचे फड पाहण्यासाठी ते वडिलांसोबत जात असत. वयाच्या अवघ्या आठव्या वर्षीच म्हणजेच एप्रिल एकोणीसशे चौतीस मध्ये जवळच्या गावात भरलेल्या कुस्तीत आपल्या विरोधी मल्लास चीत करून खाशाबा यांनी पहिला सामना जिंकला होता. कराड तालुक्यातील असणाऱ्या टिळक हायस्कूलमध्ये त्यांनी कुस्तीचे धडे गिरवले आणि प्राथमिक शिक्षण पूर्ण करून त्यांनी महाविद्यालयीन शिक्षणासाठी कोल्हापूर गाठले. दरम्यान एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव आंदोलनात ते सहभागी झाले. भूमिगतांना मदत करणे, ब्रिटिश विरोधी पत्रके वाटणे ही कामे त्यांनी या आंदोलनात केली. राजाराम महाविद्यालयात आल्यावर खाशाबा जाधव यांची कुस्ती अधिक बहरली. आंतरविद्यापीठ स्पर्धेत त्यांनी सातत्याने चांगली कामगिरी केली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण आपल्या देशासाठी ऑलिम्पिक पदक जिंकण्याचे स्वप्न खाशाबा यांनी पाहिले होते. त्या काळात खेळाला कोणी स्पॉन्सर नसायचे. ऑलिम्पिक वर्ष एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि एकोणीसशे बावन्न या दोन्ही वेळेला गोळेश्वर गावचे गावकरी, त्यांचे मित्र आणि वर्ग शिक्षक यांनी वर्गणी गोळा करून पैसे जमवले. स्वतः खाशाबांनी घरोघरी जाऊन पैसे जमवले. पण खाशाबांसमोरील आव्हाने मात्र कमी नव्हती. प्रतिकूल परिस्थितीत मॅटवरील कुस्तीचा सराव करणे, खेळाकडे सरकारचा झालेला दुर्लक्ष, त्यांना ऑलिम्पिक पाठवण्यास विरोध करणाऱ्या घटकांना तोंड देणे, निधी गोळा करणे या सर्व आघाड्यांवर खाशाबा एकटे लढत होते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि एकोणीसशे बावन्नच्या ऑलिम्पिकमध्ये चमकदार कामगिरी करत खाशाबा जाधव हे नाव जगभरात पोहोचलं. पण दुर्दैवाची बाब म्हणजे जगभरातल्या पहलवानांना आसमान दाखवणारे खाशाबा जाधव शासनाच्या अनास्थेचे बळी ठरले. हिंदुस्थानच्या व्यवस्थेसमोर मात्र ते हरले. ऑलिम्पिक पदकानंतर सहा वर्षे ते बेकार होते. अखेर महाराष्ट्र पोलीस दलात त्यांना कशीबशी नोकरी मिळाली. पोलीस दलात असताना आंतरविभागीय स्पर्धांमध्ये त्यांनी चमकदार कामगिरी देखील केली. पोलीस दलात सत्तावीस वर्षे काम केल्यानंतर एका ऑलिम्पिक वीराला निवृत्ती निधीसाठी संघर्ष करावा लागणे हे आपलं दुर्दैव म्हणावं लागेल. जगभरातल्या मल्लांशी दोन हात केलेल्या खाशाबा यांच्या अनुभवाचा कधी उपयोग करून घ्यावा असे शासनाला किंवा तत्कालीन व्यवस्थेला वाटले नाही.
जिवंतपणी तर त्यांना काहीच मिळाले नाही. त्यांना महाराष्ट्र शासनाने मरणोत्तर शिवछत्रपती तर केंद्र शासनाने अर्जुन पुरस्काराने गौरविले. दिल्ली राष्ट्रकुल स्पर्धेच्या काळात त्यांच्या स्मरणार्थ राजधानी दिल्लीत आंतरराष्ट्रीय कुस्ती स्टेडियमला केडी जाधव कुस्ती संकुल असे नामकरण दिले. दोन हजार एक पासून त्यांच्या नावाने महाराष्ट्र शासन कुस्ती स्पर्धा भरवीत आहे. या थोर ऑलिम्पिक पदकवीराचे दिनांक चौदा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी रस्ते अपघातात निधन झाले. मित्रांनो, खाशाबा जाधव यांच्यानंतर भारताला दुसरे वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळवण्यासाठी चव्वेचाळीस वर्षांचा कालावधी लागला. याचा अर्थ आपण खाशाबा यांच्या पदकाची किंमत काय आहे हे समजू शकतो. झाले बहु, होतीलही बहु, परी या सम हाच. मित्रांनो, प्रेरणा क्रिएशन्स माझी कविता या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून स्वतंत्र भारताच्या या पहिल्या ऑलिम्पिक वीराला मानाचा मुजरा. आमच्या प्रेरणा क्रिएशन्स माझी कविता या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर मित्रांनो, चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मी प्रणय राऊत आता आपली रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.